नमस्कार, TYPICAL SHITAL RECIPES तुमचे स्वागत आहे. आज बनवूयात एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने घरच्या घरी ढाब्याची चव देणारा छोले मसाला. कुठलाही वेगळा मसाला न वापरता अगदी घरच्याच साहित्यात छोले मसाला कसा बनवायचा ते पाहणार आहोत. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. इथे घेतले आहेत मी एक वाटी छोले, रात्रभर भिजवून घेतलेले छोले आहेत हे. इथं स्वच्छ पाण्याने एकदा धुवून घ्यायचे आहेत. पाहू शकता स्वच्छ धुवून घेतले आहेत आणि कुकरमध्ये आपल्याला मऊ शिजवून घ्यायचे आहेत हे छोले. छान मऊ शिजले म्हणजे भाजी छान होते. चार ते पाच शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. छोले रात्रभर ठेवणं होत नसतील तर चार ते पाच तास ठेवले तरीही चालते. पाहू शकता इथे छोले छान शिजलेले आहेत. तर चला छोले मसाला बनवण्यासाठी लागणारं साहित्य पाहूयात. छोले मसाला तयार करून घेऊयात. इकडे एका तव्यावरती दोन मीडियम आकाराचे कांदे मी इथे कट करून घेतले आहेत. ते तव्यावरती तेल टाकून छान भाजून घ्यायचे आहेत. तांबूस रंग होईपर्यंत छान भाजून घ्यायचे आहेत. आपण इथे कुठलाही वेगळा मसाला वापरलेला नाही, तरीही छान ढाब्याची चव देणारी ही भाजी होणार आहे. एकदा नक्की ट्राय करा, खूप छान होती ही भाजी. कांदा लाल होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. पाहू शकता कांदा छान तांबूस रंगावरती भाजलेला आहे. साईडला काढून ठेवूयात. अर्धी वाटी खोबऱ्याचे काप घेतले आहेत, ते सुद्धा लाल रंग होईपर्यंत छान भाजून घ्यायचे आहेत. छान भाजून झालेले आहेत खोबऱ्याचे काप. इथं लागणार आहेत आपल्याला एक चमचा धने, एक चमचा धने घेतलेले आहेत. धने छान तांबूस रंगावरती भाजून घ्यायचे आहेत. धने हे छान भाजून झाले आहेत. सर्व साहित्य साईडला काढून घ्यायचं आहे. दहा ते बारा लसूण पाकळ्या घेतल्या आहेत. अर्धा इंच आलं घेतलं आहे, तेही तेलामध्ये छान परतून घ्यायचं आहे. सर्व साहित्य आता काढून घेऊयात. एक मोठ्या आकाराचा टोमॅटो मी इथं कट करून घेतला आहे, तोही तेलामध्ये छान परतून घ्यायचा आहे. तुमच्या आवडीनुसार टोमॅटो तुम्ही आणखी टाकू शकता. सर्व जिन्नस मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा आहे. छान बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. ह्या एकाच वाटणापासून आपण छोले मसाला भाजी बनवणार आहोत. कुठलाही वेगळा मसाला इथं वापरणार नाहीत. पहिल्यांदा थोडं बिना पाण्याचंच वाटून घेतलं आहे आणि नंतर थोडंसं पाणी घालून वाटून घ्यायचं आहे. अगदी बारीक पेस्ट बनवून घ्यायची आहे. पाहू शकता किती छान बारीक पेस्ट तयार आहे. ग्रेव्ही छान होते बारीक वाटून वाटून घेतल्यामुळे.
अर्धी वाटी इथे मी छोले घेतले आहेत. मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून छान बारीक करून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी घालून बारीक करून घेत आहे. पाहू शकता छान बारीक पेस्ट करून घेतली आहे. शिजवून घेतलेले छोले एका वाटीमध्ये काढून घेत आहे. मऊ छान शिजवून घ्यायचे आहेत. एका कढईमध्ये इकडे तेल घ्यायचं आहे. तेल थोडं जास्तच घ्यायचं आहे आपल्याला छोले मसाला बनवण्यासाठी. इथं मी मोठ्या आकाराच्या पळीने दोन पळ्या तेल घेतलं आहे. बारीक करून घेतलेली पेस्ट तेलामध्ये छान परतून घ्यायची आहे. ही पेस्ट छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायची आहे तेलामध्ये. दोन मिनिट इथं झाकून ठेवायचं आहे वाटण. दोन मिनिटानंतर पाहू शकता छान तेल सुटलेलं आहे. गॅस कमीच ठेवायचा आहे आणि सारखं हलवत राहायचं आहे, जेणेकरून चिटकणार नाही कढईमध्ये. अर्धा चमचा लाल मिर्च पावडर घेतली आहे, कांदा लसूण मसाला अर्धा चमचा आणि घरकुल मटण मसाला अगदी थोडासाच घेतला आहे, पाहू शकता. आणि सुहानाचा मटण मसाला आहे हा. चिमूटभर हळद घेतली आहे. तुमच्याकडे कुठलाही घरगुती मसाल्यामध्ये गरम मसाला असेल तर तुम्ही टाकू शकता. माझ्याकडे घरकुल आणि सुहाना मसाला अवेलेबल होता, मी तोच टाकलेला आहे. तुम्ही तुमच्याकडे जो अवेलेबल असेल तो टाकू शकता. कसुरी मेथी टाकली आहे मी तर थोडीशी. छोल्याची बारीक केलेली पेस्ट तेलामध्येच टाकून परतून घ्यायची आहे. छोल्याची बारीक करून पेस्ट अवश्य घाला. पेस्ट टाकल्यामुळे ग्रेव्ही खूप छान होते. चवीनुसार मीठ टाका. अगदी पहिल्यांदा जरी छोले मसाला बनवत असाल तर एकदम परफेक्ट बनेल हा छोले मसाला. एकदा नक्की ट्राय करा. दोन मिनिट आणखी झाकून ठेवायचं आहे. पाहू शकता छान तेल सुटलेलं आहे. अशी भाजी जर तुम्ही बनवली तर हॉटेल ढाबा सर्व विसरून जाल, याची शंभर टक्के गॅरंटी आहे. एकदा नक्की ट्राय करा ही रेसिपी. शिजवून घेतलेले छोले मसाल्यामध्ये टाकायचे आहे. छान हलवून घ्यायचं आहे. खूपच टेस्टी होते ही भाजी, एकदा नक्की ट्राय करा. हॉटेलची भाजी खायची विसरून जाल, एवढी टेस्टी भाजी लागते ही. थोडीशी कोथिंबीर फ्रेश कट करून टाकायची आहे.
पाहू शकता अगदी थोडंसं पाणी घा टाकलेलं आहे मी इथं. मसाल्यामध्ये थोडं पाणी टाकून आणखी दोन मिनिट शिजू द्या. त्यानंतर आवडीनुसार पाणी टाका. पाणी जास्त नाही टाकायचं इथं. पाणी टाकून दहा मिनिटे शिजवून घ्या. छान ग्रेव्ही झालेली आहे, पाहू शकता. अशी भाजी बनवली तर एक एकच्या ऐवजी दोन पोळ्या नक्की खाल याची गॅरंटी आहे. चटपटीत छोले मसाला तयार आहे. खा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. माझी रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.